संपूर्ण देशामध्ये कायदा आणि सुव्यवस्था बिघडली असून बेरोजगारी, महागाई प्रचंड वाढली आहे. याविरोधात व देशात शांतता, समानता आणि मानवतेचा विचार टिकवण्यासह संविधान वाचवण्यासाठी बहुजन समाज पार्टी संपूर्ण देशामध्ये निवडणूक लढवत असल्याची माहिती आज बहुजन समाज पार्टीचे धुळे लोकसभेचे उमेदवार जहूर अहमद मोहम्मद युसुफ जमजम यांनी आज पत्रकार परिषद दिली. साक्री मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी आपली भूमिका मांडताना त्यांनी सांगितले. तसेच यावेळी पत्रकार परिषदेमध्ये जिल्हाध्यक्ष आनंद सैंदाने, जिल्हा प्रभारी मिलिंद बैसाने, माजी प्रदेश सचिव रमेश टिकम, जिल्हा उपाध्यक्ष गोविंद कांबळे, जिल्हा महासचिव प्रदीप शिरसाट, जिल्हा सचिव विजय भामरे, धुळे शहर विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट सतीश आहिरे, धुळे शहर विधानसभा महासचिव ॲडव्होकेट कृष्णा निमगडे, राजेश खैरनार, सागर भामरे, ॲडव्होकेट मिलिंद बाविस्कर, दादाजी साळवे, ईश्वर साळवे, भाऊसाहेब पवार, आसाराम थोरात, अली असम अशफाक सितारा, आसिफ खान, खालिद सरदी, सोहेल अहमद आदी उपस्थित होते.
दादा.
धुलिया मालेगांव शहर के लिए तरक्की करने के मकसद से, उसकी उन्नति के मकसद से हम ये इलेक्शन लड़ रहे हैं. धुलिया मालेगांव, ख़ास तौर से मालेगांव को ज़िला बनाना, धुलिये के जो है जो भी मसाइल है उसको हल करना, M B B S college, law college को बनाना और मिलिट्री स्कूल को कायम करना और साथ ही साथ रोज़गार, नौजवानों को रोज़गार देना, खेत किसानों के लिए अच्छी स्कीमात को बनाना और किसानों की तरक्की के लिए ये इलेक्शन हम लोग लड़ रहे हैं. भाईचारा कायम हो, देश का संविधान बचाना है, सारे समाज को एक साथ आना है और इस देश की एकता और अखंडता को कायम करने के लिए ये इलेक्शन हम लड़ रहे हैं.
डायरेक्ट.
आज आम्ही या आपल्या मराठी पत्रकार संघामध्ये आमचे बहुजन समाज पक्षाचे जे उमेदवार आहेत जहूरभाई यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही आमची पक्षाची भूमिका या ठिकाणी विशद केलेली आहे. आणि संपूर्ण देशामध्ये निळा झेंडा आणि हत्ती निशाणी घेऊन बहुजन समाज पार्टी लढत असते आणि बहुजन समाज पक्ष हा एकमेव बाबासाहेबांच्या विचाराने चालणारा राष्ट्रीय पक्ष आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा पक्ष असल्याने बहुजन समाज पार्टी हीच या देशाचं संविधान वाचू शकते आणि संपूर्ण देशाला आणि बहुजन समाजाला न्याय देऊ शकते ही स खात्री संपूर्ण बहुजन समाजाला आहे. म्हणून संपूर्ण बहुजन समाज, दलित, आदिवासी, कष्टकरी बहुजन समाज हा बहुजन समाज पक्षाच्या मागे खंबीरपणे उभा आहे. या देशामध्ये बहुजन समाज पार्टी पूर्ण सीट लढून निवडणूक लढवत आहे आणि आम्हाला आशा आहे की उत्तर प्रदेशमध्ये पन्नास आणि इतर देशा देशभरातून पंचवीस असे पंच्याहत्तर खासदार बहुजन समाज पार्टीचे निवडून निवडून येऊ शकतात. आणि जे काही त्रिशंकू जे काही चित्र आहे, त्रिशंकू परिस्थिती होऊ शकते. म्हणून बहुजन समाज पार्टी पार्टीला आशा आहे की या पंच्याहत्तर खासदारांच्या भरोश्यावर आम्ही या देशाचं बहीणकुमारी मायावतीजींना पंतप्रधान बनवू आणि निश्चितच बहुजन समाज पक्षाचा पंतप्रधान झाल्यानंतर या देशाचं संविधान हे निश्चितच सुरक्षित आणि बाबासाहेबांच्या विचाराने काम करेल ही आशा आम्हाला आहे. म्हणून आम्ही जहूर यांची उमेदवारी ही धुळे लोकसभेकरिता केलेली आहे. आपण सर्व लोकांनी बहुजन समाज पक्षाला मतदान करावं या आशेने आपल्यासमोर मी ही भूमिका मांडत आहे. धन्यवाद. जय हिंद.